हाय मंडळी, हे बघा बाळांनो, आता बाईने तुम्हाला निळ्या रंगाची ओळख दिली आहे. आता आपण ॲक्टिविटी घेणार आहोत. तर निळ्या रंगाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आज मी मासा काढला आहे. हा बघा बाळांनो, हा मासा आहे ना, ह्या माशाचं चित्र आहे. तर त्याच्यामध्ये आपण बोटाचे अंगठ्याचे ठसे काढणार आहोत बाळांनो. अंगठ्याचे ठसे काढायचे आहेत. हा, तर बघा आता बाई तुम्हाला इथे करून दाखवणार आहेत, तसा तुम्ही प्रयत्न करायचा आहे बाळांनो काढण्याचा. तर आता आपण ॲक्टिविटी करूया. हे बघा, मी इथे निळा रंग घेतला आहे. हे मी डिशमध्ये बघा निळा रंग घेतला आहे काढून. आता निळा रंग काढून घेऊन आता आपण इथे निळ्या रंगाचे ठसे काढायचे आहेत बाळांनो. हे मी निळा रंग घेतला आहे डिशमध्ये. आता आपण इथे निळा रंग असा अंगठ्याला निळा रंग लावून घ्यायचा आहे बाळांनो. हे बघा, असं निळा रंग अंगठ्याला लावून घेते मी. आणि आता आपण असा ठसा मारायचा आहे अंगठ्याचा. हा बाळांनो, एक एक मारूया आपण. बघा बाई कसे ठसे मारतात ते. हा, हे बघा, आता मी आतमध्ये काढले. आता ही शेपटी, माशाची शेपटी आहे की नाही, तर शेपटी रंगवते काढूया. रंग शेपटीवरती ठसे मारूया बाळांनो.
हे बघा, आता आपला मासा झाला तयार. हा आहे मासा. बोटाचे अंगठ्याचे ठसे काढले आहे बाळांनो मी याच्यामध्ये. आता अजून एक गंमत दाखवते तुम्हाला बाळांनो. हे बघा, आता पण परत आपण असाच अंगठा, पूर्ण अंगठा असा असा बघा, मी पूर्ण अंगठा हे करते बाळांनो. पूर्ण अंगठा असा कलर लावून घ्यायचा आहे. हे बघा, मी पूर्ण अंगठ्याला कलर लावून घेतला आहे आणि आता त्याचा असं ठस्सा काढायचा आहे. हो की नाही? काढला की नाही? आता हे बघा बाळांनो, ते आपण ठस्से काढले की नाही इथे अंगठ्याचे दोन, त्यांना आपण इथे अशी, हे बघा बाळांनो, इथे अशी पक्षी आहे हा, अशी चोच काढायची आहे आणि इथे असे पाय काढायचे आहे आणि इथे डोळा काढायचा आहे. हे बघा, असे हे पक्षी आहेत आणि हा मासा आहे. असं तुम्ही प्रयत्न करायचा आहे मंडळी. धन्यवाद मंडळी.